नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज या कार्यक्रमामध्ये आपण ऊस खोडवा व्यवस्थापन तंत्रज्ञान याविषयी माहिती घेऊयात. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील ऊस उत्पादन घटण्यामागील अनेक कारणांपैकी खोडवा पिकाचं कमी उत्पादन हे एक प्रमुख कारण आहे. राज्यातील एकूण ऊस क्षेत्रापैकी पस्तीस ते चाळीस टक्के खोडव्याचं क्षेत्र असूनही एकूण उत्पादनात खोडव्याचा हिस्सा फक्त तीस ते पस्तीस टक्के इतका आहे. म्हणून ऊस पिकाचं सरासरी उत्पादन वाढविण्यासाठी लागणीच्या ऊसाप्रमाणेच खोडव्याचं उत्तम व्यवस्थापन केलं पाहिजे. खोडवा पिकापासून होणारे फायदे. नंबर एक, लागण ऊसाप्रमाणे खोडवा पिकासाठी पूर्व मशागत करावी लागत नसल्यानं जमिनीतील पूर्व मशागतीवरील खर्च वाचतो, त्यामुळे साधारणपणे हेक्टरी खर्चाची बचत होते. नंबर दोन, पूर्व मशागतीवरील खर्चाबरोबरच शेताच्या तयारीसाठी लागणारा वेळ आणि श्रमांची बचत होते. नंबर तीन, खोडवा घेतल्यामुळं ऊस लागवडीसाठी लागणारं बेणं, बीज प्रक्रिया आणि ऊस लागवड इत्यादी बाबतीत खर्चाची बचत होते. साधारणपणे प्रति हेक्टरी रुपये चाळीस हजार ते बेचाळीस हजार एवढ्यापर्यंतच्या खर्चाची बचत होते. नंबर चार, लागणीचा ऊस तुटल्यानंतर खोडव्यास त्वरित पाणी दिल्यास पहिल्या पिकाच्या बुडख्यांचे कांडावरील डोळे लवकर फुटतात, त्याची वाढ लगेचच सुरू होते आणि खोडवा पीक लागण पिकापेक्षा एक ते दीड महिना लवकर तयार होतं. थोड्या व्यवस्थापनामध्ये लागणी एवढं किंवा लागणीपेक्षा जास्त उत्पादन यामधून मिळू शकतं. नंबर पाच, खोडवा पिकास फूट येण्यासाठी जमिनीतील बूड संख्यांवर भरपूर डोळे असतात, त्यामुळे ऊसांची संख्या लागणीच्या ऊसापेक्षा जास्त आढळते. नंबर सहा, खोडवा पीक पाण्याचा ताण जास्त प्रमाणात सहन करतं. ओलीचं संरक्षण, तणांचं नियंत्रण यामुळे उत्पादनात तफावत पडत नाही. नंबर सात, खोडवा पिकामध्ये पाचटाचा पूर्ण वापर करणं सहज शक्य होतं. जमिनीतील सेंद्रिय कर्बवाढीस मदत होते. खोडवा पीक घेताना विचारात घ्यावयाच्या बाबी. सर्वसाधारणपणे पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवावा. त्यानंतर घेतलेला खोडवा ऊसावर खोडकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो. ज्या ऊस लागवडीच्या ऊसाचं उत्पादन हेक्टरी शंभर टन आणि ऊस संख्या एक लाखांपेक्षा जास्त आहे अशा ऊसाचाच खोडवा ठेवावा. ऊस पीक विरळ झाल्यास पंचेचाळीस सेंटीमीटरपेक्षा जास्त अंतरावरील नांग्या भरण्यासाठी प्लास्टिक ट्रेमध्ये तयार केलेले किंवा कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे येथील रोपवाटिकेतील रोपं दुसऱ्या पाण्याच्या वेळी लावावीत. खोडवा ठेवायची जमीन सुपीक आणि निचऱ्याची असावी. खोडवा पीक बारा ते चौदा महिने वयाचं असताना ऊसाची तोड होणार नाही तरच खोडवा ठेवावा. शिफारशीत केलेल्या ऊस जातीचाच खोडवा ठेवावा. गवताळ वाढ आणि मर या रोगांचा खोडवा ऊसातील प्रादुर्भाव टाळण्यासाठी त्रिस्तरीय बेनेमळ्यातील शुद्ध बेणे कार्बेन्डाझिम शून्य पूर्णांक एक टक्केची बीज प्रक्रिया करून ऊस लागवडीसाठी वापरावे. दर तीन ते चार वर्षांनी बेणे बदल करावा. खोडवा राखण्याची योग्य वेळ. ऊसाची तोडणी ऑक्टोबरपासून एप्रिल मे पर्यंत केली जाते. या ऊसाचा खोडवा ठेवला जातो. सर्वसाधारणपणे असं दिसून येतं की जसजसा खोडवा राखण्यास उशीर होतो तसतसं खोडव्याचं उत्पादन कमी होत जातं. म्हणून पंधरा फेब्रुवारीनंतर तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवू नये. पाडेगाव येथे झालेल्या संशोधनानुसार सप्टेंबर ते ऑक्टोबर या कालावधीत तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवल्यास अधिक उत्पादन मिळू शकतं. तसंच आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू हंगामातील तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवल्यास पूर्व हंगामी ऊसापासून ठेवलेल्या खोडव्याचं अधिक उत्पादन मिळतं.
खोडवा ठेवताना या गोष्टी करू नका. पाचट जाळू नका. पाचट शेताबाहेर काढू नका. पाण्याचा अतिवापर करू नका. रासायनिक खतांचा फेकून वापर करू नका. बुडख्यांवर पाचट ठेवू नका. फेब्रुवारीनंतर ऊसाचा खोडवा राखू नका. ऊस खोडवा व्यवस्थापन कार्यपद्धती. ऊस तोडणीनंतर ऊसाच्या बुडख्यावर असलेलं पाचट बाजूला सरीमध्ये लोटावं आणि ऊसाचे बुडखे मोकळे करावेत, जेणेकरून त्यावर सूर्यप्रकाश पडून नवीन कोंब जोमदार येतील. खोडवा व्यवस्थापनासाठी ट्रॅक्टरचलित पाचट कुट्टी, बुडखे छाटणी, बगला फोडणं, खतं देणं इत्यादी कामं सोपी झाली आहेत. ऊसाचे बुडखे मोठे राहिल्यास ते जमिनीलगत धारदार कोयत्याने छाटून घ्यावीत. त्यामुळे जमिनीखालील कोंब फुटण्यास वाव मिळतो आणि फुटव्यांची एकूण संख्या वाढते. जमिनीखालील येणारे कोंब जोमदार असतात. बुडख्यांची छाटणी न केल्यास जमिनीवरच्या कांडीपासून डोळे फुटतात. असे येणारे फुटवे कमजोर असतात आणि क्वचितच त्यांचं ऊसात रूपांतर होतं. ट्रॅक्टरचलित छाटणी यंत्रानं ही कामं सोपी झाली आहेत. बुडख्यांच्या छाटणीनंतर लगेचच शून्य पूर्णांक एक टक्के कार्बेडॅन्झिम म्हणजेच दहा ग्रॅम कार्बेडॅन्झिम दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून तयार केलेल्या द्रावणाची ही बुरशीनाशक फवारावं. त्यामुळे मातीतून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांचा प्रतिबंध होतो. शेतात सरीमध्ये ठेवलेल्या पाचटावर प्रति हेक्टरी ऐंशी किलो युरिया आणि शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकावं. त्यानंतर दहा किलो पाचट कुजविणारे जीवाणू संवर्धन ओलसर मातीमध्ये मिसळून समप्रमाणात पाचटावर पसरून टाकावं. पाचट कुजण्यासाठी नत्रस, पुरद आणि पाचट कुजविणाऱ्या जीवाणूंची गरज असते. खोडवा उसाला पाणी द्यावं. पाचटामुळं सुरुवातीस पाणी पोहोचण्यास वेळ लागतो, तरी सर्वत्र पाणी बसेल याकडं जातीनं लक्ष द्यावं. पाचट जास्त असल्यास जमीन ओली असताना सरीतील पाचट पायानं दाबून घ्यावं किंवा जनावरांच्या पायानं दाबून घ्यावं. पाचटाचा मातीशी संबंध येऊन हळूहळू कुजण्याची क्रिया सुरू होते. खोडव्याला पाणी दिल्यानंतर तीन ते चार दिवसांनी वापसा आल्यावर रासायनिक खतांची पहिली मात्रा द्यावी. खतं देण्यासाठी पाडेगाव येथील विकसित केलेल्या नवीन पद्धतीनुसार रासायनिक खतांची मात्रा पहारीसारख्या अवजाराच्या सहाय्यानं जमिनीत वापसा असताना दोन समान हप्त्यांमध्ये द्यावी. पहिली खतमात्रा पंधरा दिवसांच्या आतच पूर्ण करावी. यासाठी पहारीनं बुडख्यांपासून दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतरावर वरंब्याच्या बगलेला पंधरा ते वीस सेंटीमीटर खोल छिद्र घेऊन त्यामध्ये तीस सेंटीमीटर अंतर ठेवून सरीच्या एका बाजूला पहिली खतमात्रा द्यावी. दुसरी खतमात्रा विरुद्ध बाजूला त्याच पद्धतीनं एकशे पस्तीस दिवसांनी द्यावी आणि खतं दिल्यानंतर नेहमीप्रमाणे पाणी द्यावं. खोडव्यामध्ये पाचटाचा आच्छादन म्हणून प्रभावीरित्या वापर करण्यासाठी पूर्वतयारी ऊस लागवडीपासूनच करायला हवी. यासाठी ऊसाच्या दोन सऱ्यांमधील अंतर कमीत कमी दीड मीटर म्हणजेच पाच फूट असावं किंवा जमिनीच्या मगदुरानुसार रुंद सरी अथवा जोड ओळ पद्धतीनं ऊसाची लागण करावी, म्हणजे पट्ट्यात पाचट चांगलं बसतं आणि फूट चांगली होते. ऊस तोडणी यंत्रानं ऊसाची तोडणी केली असल्यास बुडख्यांवरील पाचट बाजूला करणं किंवा बुडखे छाटणं ही कामं करावी लागत नाहीत, कारण यंत्रानेच पाचटाचे आपोआप लहान तुकडे होतात आणि जमिनीवर सारख्या प्रमाणात हलकासा पाचटाचा थर तयार होतो. तोडणी जमिनीलगत होत असल्याने पुन्हा बुडखे छाटण्याची गरज नाही. यंत्रानं ऊस तोडणी केल्यास खोडव्याची फूट खूप चांगली होते. पहारीच्या अवजाराच्या सहाय्यानं खत देण्याचे फायदे.
खतं मुळांच्या सानिध्यात दिल्यामुळे त्वरित उपलब्धता होतात. खत मातीआड झाल्याने वाहून जात नाहीत. खतांचा ऱ्हास कमी होतो. खत तणास न मिळाल्यानं तणांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि खुरपणीवरील खर्चामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यांची बचत होते. रासायनिक खतांची पिकांच्या गरजेनुसार हळूहळू उपलब्धता होऊन खतांची कार्यक्षमता वाढते आणि ऊसाची जोमदार वाढ होऊन भरघोस उत्पादन मिळतं. सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात खत वापरणं शक्य होतं. त्यामुळे सर्वत्र पीक येतं आणि ऊस उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ होते. माती परीक्षणानुसार सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असल्यास एकरी दहा किलो फेरस सल्फेट, आठ किलो झिंक सल्फेट, चार किलो मॅग्नीज सल्फेट आणि दोन किलो बोरॅक्स ही सूक्ष्म अन्नद्रव्य खतं एकास दहा प्रमाणात सेंद्रिय खतांमध्ये मिसळून चार ते पाच दिवस सावलीत सुकवून मुरवून वापरावीत. खोडवा ठेवल्यानंतर साठ दिवसांनी मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट नत्र आठ टक्के, स्फुरद आठ टक्के, पालाश आठ टक्के आणि मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन लोह अडीच टक्के, मॅंगनीज एक टक्का, कॉपर एक टक्का आणि जस्त तीन टक्के, मॉलिब्डेनम शून्य पूर्णांक एक टक्का, बोरॉन शून्य पूर्णांक पाच टक्के या द्रवरूप खतांची प्रत्येकी पाच लिटर पाचशे मिली पाणी म्हणजेच शंभर मिली प्रति दहा लिटर पाणी आणि नव्वद दिवसांनी प्रत्येक साडेसात लिटर म्हणजेच सातशे पन्नास दहा लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. खोडवा ठेवताना जीवाणू खतांची मात्रा दिली नसल्यास खोडवा ठेवल्यानंतर दोन महिन्यांनी हेक्टरी एक लिटर द्रवरूप ॲझेटोबॅक्टर जीवाणू संवर्धक पाचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून सकाळच्या वेळेस फवारणी करावी आणि दीड किलो स्फुरद विरघळणारे जीवाणू शंभर किलो कंपोस्ट खतामध्ये मिसळून सरीमधून द्यावं. आंतरमशागत. संवर्धित खोडवा व्यवस्थापन पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारची आंतरमशागत करण्याची गरज नाही, म्हणजेच जारवा तोडण्याची किंवा बगला फोडून पिकाला भर देण्याची गरज नाही. पाचटाचं आच्छादन असल्यामुळं आणि खतं पहारीच्या सहाय्यानं टाकल्यामुळं तणांचा प्रादुर्भाव फारच कमी प्रमाणात होतो. तणं उगवल्यास ती उपटून शेतातच पाचटावर टाकावीत. ऊस उगवल्यानंतर लव्हाळा किंवा हराळीसारख्या तणांचा प्रादुर्भाव आढळून आल्यास या तणांच्या नियंत्रणासाठी पन्नास मिली ग्लायफोसेट दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावं. तणनाशक ऊसावर पडू देऊ नयेत, यासाठी प्लास्टिक हुडचा वापर करून जमिनीलगत तणांवर फवारणी करावी. पाणी नियोजन. खोडवा व्यवस्थापनासाठी नेहमीच्या पद्धतीनं सव्वीस ते अठ्ठावीस पाण्याच्या पाळ्या लागतात, परंतु नवीन तंत्रामध्ये फक्त बारा ते चौदा पाण्याच्या पाळ्या असल्या तरी खोडवा ऊसाचं पीक चांगलं मिळतं. खोडवा ऊसासाठी दोन पाण्याच्या पाळ्यातील अंतर नेहमीच्या पद्धतीपेक्षा दीड पटीनं वाढवावं. पाचटाचा आच्छादनासाठी वापर केल्यामुळे चाळीस ते पंचेचाळीस दिवस पाणी नसलं तरी ऊसाचं पीक चांगलं तग धरू शकतं. त्यामुळे ही पद्धत ज्या भागात पाण्याचा जास्त तुटवडा आहे त्या भागांसाठी वरदानच ठरली आहे. शेतकरी बंधूंनो, आता जाणून घेऊयात ऊस खोडवा व्यवस्थापन पद्धतीमुळे होणारे फायदे. पाचट आच्छादनामुळे जमिनीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या बाष्पीभवनाचा वेग कमी होतो आणि त्यामुळे शेतामध्ये ओलाव्याचं प्रमाण जास्त काळ टिकून राहतं.
त्यामुळे पाण्याच्या पाळ्यातील अंतर वाढलं तरी ऊसांची वाढ चांगली होते. आच्छादनामुळे तणांचा प्रादुर्भाव फारच कमी प्रमाणात होतो. त्यामुळे तणांवाटे होणारा अन्नद्रव्यांचा ऱ्हास कमी होतो आणि तण नियंत्रणासाठी लागणाऱ्या खर्चातही बरीचशी बचत होते. सेंद्रिय पदार्थांमुळे जमिनीची जलधारण शक्ती वाढते, तसंच जमिनीचे इतर भौतिक गुणधर्म सुधारतात आणि उपयुक्त जीवाणूंची संख्याही वाढते. शेतामध्ये गांडुळांची नैसर्गिकरित्या मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यांच्याकडून जमीन भुसभुशीत केली जाते. खतं पहारीच्या अवजाराच्या सहाय्याने दिली जात असल्यानं गांडुळांवर त्याचा विपरीत परिणाम होत नाही. सेंद्रिय पदार्थांचे विघटन होत असल्यास त्यामध्ये असणारी अन्नद्रव्ये उसाला उपलब्ध होत असतात. पाचट कुजल्यामुळे त्यापासून कार्बेलिक तसंच इतर आम्ल तयार होतात. त्यांचा जमिनीतील घटकांवर परिणाम होऊन ती पिकांना उपलब्ध होतात आणि त्यांचा पीक उत्पादन वाढीसाठी उपयोग होतो. पाचटानं जमिनीचं तापमान थंड राखलं जातं. त्यामुळे मुळांची वाढ भरपूर प्रमाणात होते आणि उन्हाळ्यातही पिकाला उन्हाचा त्रास होत नाही. पाचट कुजण्याच्या प्रक्रियेमुळे सूक्ष्मजीवाणू, गांडूळं, विकरे आणि सेंद्रिय आम्ल यांचं जमिनीतील प्रमाण वाढल्यानं ऊसाची चांगली वाढ होते. खतं पहारीच्या सहाय्याने दिल्यामुळे ती पाण्याबरोबर वाहून जात नाहीत आणि ऱ्हासही होत नाही. तसंच तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. सेंद्रिय पदार्थ कुजत असताना त्यातून कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू वायू बाहेर पडत असतो. वनस्पतीला कार्बन ग्रहणाच्या प्रक्रियेसाठी हा कार्बन डायऑक्साईड वायू लागतो. हवेमध्ये या वायूचं प्रमाण तीनशे पी पी एम एवढं असतं. परंतु पाचट ठेवलेल्या क्षेत्रामध्ये हे प्रमाण पाचट कुजण्याच्या प्रक्रियेमुळे हळूहळू वाढत जातं आणि त्यावेळेस कार्बन ग्रहणाचा वेगही वाढतो. ऊसाची जोमदार वाढ होते आणि परिणामी अधिक उत्पादन घेणं शक्य होतं. अशा प्रकारे या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कमी खर्चामध्ये खोडव्याच्या जास्त उत्पादनाबरोबर जमिनीची सुपीकताही टिकवली जाते. म्हणून खोडव्यात पाचट ठेवण्याचा तंत्रज्ञानाचा वापर करणं ही काळाची गरज आहे. शेतकरी बंधूंनो, ऊसाचा खोडवा काढून टाकायचा असल्यास पाचट व्यवस्थापन अशा प्रकारे करा. खोडवा ऊस काढून टाकायचा असल्यास शेतामधील पाचट पेटवू नये अगर शेताबाहेर काढू नये. खोडवा ऊस तोडणीनंतर पाचट शेतामध्ये एकसारखं पसरून चांगलं वाळू द्या, म्हणजेच पाचट व्यवस्थापन करणं सोपं जातं. पाचट कुट्टी मशीनच्या सहाय्यानं पाचटाचे बारीक तुकडे करून घ्यावेत. पाचट कुजविणारे पाचटावर एकरी एक पोते युरिया आणि एक पोतं सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्यानंतर एकरी चार किलो पाचट कुजविणारे जीवाणू टाकावे. पाचट कुजविणारे जीवाणू कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे या ठिकाणी वेस्ट डिकम्पोजर या नावाने उपलब्ध आहे, ते आपण विकत घेऊ शकता. ऊसाच्या बुडख्यांचे आणि मुळ्यांचे लहान तुकडे करण्यासाठी आणि काढण्यासाठी रोटाव्हेटरचा वापर करावा. साखर कारखान्यातील प्रक्रिया केलेले प्रेसमड कंपोस्ट एकरी एक टनापर्यंत पाचटावर टाकल्यास पाचट लवकर कुजण्यास मदत होते. पलटीच्या सहाय्यानं पाचट जमिनीमध्ये गाडावं आणि आवश्यकता असल्यास शेतास पाणी द्यावं. अशा प्रकारे पाचट दोन ते तीन महिन्यात चांगलं कुजून जमिनीची सुपीकता वाढवता येते. तर शेतकरी बंधूंनो, आताच आपण ऊस खोडवा व्यवस्थापन तंत्रज्ञान याविषयी माहिती ऐकलीत. भेटूया येत्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.